जय शिवराय सर्वांना आणि स्वागत मित्रांनो आपल्या सर्वांचे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आजचा व्हिडिओ हा खूपच खूपच खास असणार आहे, कारण आज आम्ही आपल्यासाठी एक रिसेल कॅटेगरीचा वन बी एच केचा फ्लॅट घेऊन आलो आहोत आणि तो देखील नेरुळ पाम बीच नवी मुंबई या लोकेशनमध्ये. मित्रांनो हा वन बी एच केचा फ्लॅट आपल्याला फक्त रुपये अठ्ठावीस लाखमध्ये या लोकेशनमध्ये येणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघून घ्या, याची पूर्ण माहिती मी पुढे व्हॉइस ओव्हरमध्ये कव्हर करणार आहेच. त्याआधी मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल किंवा आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सर्वांना विनंती की कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. शिवाय येणाऱ्या नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. तर मित्रांनो नेरुळ पाम बीच नवी मुंबई सारख्या प्राईम लोकेशनमध्ये सात मजली इमारतीमध्ये चौथ्या मजल्यावर प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये आपल्याला हा सुंदर आणि बजेट फ्रेंडली फ्लॅट येणार आहे. सदर प्रॉपर्टीला मित्रांनो ग्रामपंचायतीची मान्यता असून ग्रामपंचायतीद्वारे दिवसातून दोन वेळा पाणी पुरवठा या इमारतीमध्ये होतो. एकूण बिल्टअप एरिया हा सहाशे पंधरा चौरस फुटांचा असून यामध्ये जवळजवळ चारशे चौरस फुटांचा कार्पेट एरिया देखील अपेक्षित आहे. मित्रांनो नेरुळ रेल्वे स्टेशनपासून आपला हा बजेट फ्रेंडली फ्लॅट फक्त सहा मिनिटांच्या अंतरावर आहे. शिवाय शाळा, मार्केट, कॉलेज, बँक, हॉस्पिटल इत्यादी देखील आवश्यक अत्यावश्यक सेवा हाकेच्या अंतरावर आपल्याला येणार आहेत. साईट व्हिजिटसाठी आपण आम्हाला संपर्क करू शकता आणि आपली व्हिजिट पक्की करू शकता. धन्यवाद.